खिल्लारी बैल प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार. तुम्ही या शेती कामासाठी वापरू शकता. नव्वद हजार मालकांनी किंमत सांगितलेली आहे. तर समोर समोर जाऊन व्यवहार करा, मस्तपैकी कॉन्टॅक्ट करा. गावराने तर एक पांढऱ्या कलरमध्ये प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार. आपण सिंगल आहे, प्रत्येक कामाची गॅरंटी. नव्वद हजाराची पण किंमत आहे. साठ सत्तर हजार सुट्ट राहत. तुम्ही याला कामासाठी वापरू शकता. हा एक खिल्लारी बैल प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार आहे. ह्या सुद्धा तुम्ही बैलगाडी शर्टसाठी वापरेल त्यांचा तुम्ही ह्या वापरू शकता. तर नव्वद हजार त्याची किंमत सांगितलेली आहे. समोर समोर जाऊन व्यवहार करा, मस्तपैकी कॉन्टॅक्ट करा आणि व्यवहार करा आणि मालकाचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. हा जोड आहे, प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार आहे. एक लाख नव्वद हजाराचे तिघं आहे. तर तुम्ही व्यवहार समोर समोर करू शकता आणि शेती कामासाठी दोन हे जे दोन साईडचा येतो त्याला तुम्ही बैलगाडी शर्टसाठी सुद्धा तयार करू शकता. समोर समोर जाऊन व्यवहार करा, मस्तपैकी कॉन्टॅक्ट करा आणि व्यवहार करा मस्तपैकी आणि तुमचा बैलजोडा घेऊन जा. तर हा एक सिंगल आहे, प्रत्येक कामाची गॅरंटी आहे. तुम्ही याला बैलगाडी शर्टसाठी सुद्धा सगळं तयार करू शकता. स्पेशल दिवाळी ऑफरमध्ये या. त्याची किंमत त्यांनी चाळीस हजार सांगितलेली आहे. समोर समोर तुम्ही व्यवहार करा, कॉन्टॅक्ट करा मस्तपैकी आणि तुमचा बैल घेऊन जा. तर हा एकदम ओरिजिनल खिलारी आहे, प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार आहे. तुम्हाला मालकाचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून. जोड आहे एकदम उंच पुरा. तर नव्वद हजार त्यांनी किंमत सांगितली. कर्नाटक मस्तपैकी तुम्ही बघू शकता. आणि दिवाळी ऑफरमध्ये असल्यामुळे त्यांनी साठ सत्तर पण तीन तीन हजार त्याची ऑफर ठेवलेली आहे दिवाळी ऑफर कासमध्ये. तर तुम्ही स्वतः समोर जा, व्यवहार करा मस्तपैकी आणि स्वतः बघा. व्हिडिओमध्ये एवढं काही क्लिअर दिसत नाही, तर स्वतः कॉन्टॅक्ट केल्यावर तुम्हाला व्यवस्थित त्याचा व्यव व्यवहार करता येईल आणि स्वतः घेता येईल. तर व्यवहार करा मस्तपैकी.